नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढे फुलांचा सडा, अयोध्यामध्ये भक्तांचा मेळा. मंदिरापुढे फुलांचा सडा, अयोध्यामध्ये भक्तांचा मेळा. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढे काढली रांगोळी, शरयू तीरी करू आंघोळी. मंदिरापुढे काढली रांगोळी, शरयू तीरी करू आंघोळी. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढे फुलांची झाड, रामाच्या भजनात वाजवू टाळ. मंदिरापुढे फुलांची झाड, रामाच्या भजनात वाजवू टाळ. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढे लावली तुळस, रामाच्या मंदिरी उंच कळस. मंदिरापुढे लावली तुळस, रामाच्या मंदिरी उंच कळस. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर.